शुभताईच्याच मैत्रीण नसून आम्हा सगळ्यांच्या मैत्रीण असलेल्या सन्माननीय अग्रवाल मॅडम यांचं सुद्धा कुंकूम लावून त्यांना सुद्धा एक वृक्ष भेट देऊन त्यांचा सन्मान आम्ही या ठिकाणी करत आहोत. मी विनंती करते जयश्री भुतेकर आणि आमच्या सुप्रणीच्या लोनचे संचालिका सन्माननीय प्रीतम जाधव यांना विनंती आहे की आपण त्यांचा सन्मान करावा. अरुण भैया जाधव स्वतः व्यावसायिक आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. हा, धारगावकर सर आहेत का आमचे? आमच्या प्रभाग 11चे तसंच आमच्या श्रावस्ती विहाराचे सर्वे सर्व सन्माननीय आमचे मार्गदर्शक आदरणीय धारगावकर सरजी, तेही एक पत्रकार आहेत, त्यांनी त्यांचा वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, मनापासून त्यांचंही स्वागत करते. शिवसिंग सिसोदियाजी जे की आमचे मार्गदर्शक आहेत, अतिशय सुंदर धपाट्याचा आस्वाद ते घेत आहेत, त्यांचं सुद्धा मनस्वी स्वागत आहे. त्याबरोबर आमची अष्टभुजाच्या टीम असलेल्या म्हणजे सर्वे सर्व सन्माननीय प्राचीताई कुलकर्णी आणि या पुढे या, कारण तिचं जेव्हा रोपटं लागत होतं त्याची साक्षीदार मी आहे आणि तिचं म्हणजे नेहमी समाजासाठी काय करता येईल या टीमची सातत्यानं धडपड असते. आम्ही तरी कदाचित राजकीय ह्याच्यामध्ये आहोत, पण कुठलाही स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे सामाजिक सेवा देणारी माझी अनु आणि प्राचीताई, वर्षाताई या तिघींचंही स्वागत करण्यासाठी मी अंजली पाटील, शीतलताई आणि कोंडेकरताईला मी बोलवते. आपण तिघींचंही पुष्प देऊन स्वागत करावं. हा, संगीता मोरे सकाळी आली.
नमस्ते जी, नमस्ते.
सर्वांना विनंती, ज्यांच्या स्टॉलवरती दोन जण आहेत तर त्यातल्या एक जणांनी इकडे येऊन कार्यक्रम अटेंड करायचा आहे.
तिथं आहे का कुणी स्टॉलवर?
ज्या महिलांना शक्य आहे स्टॉलवरती दुसरं कुणीतरी आहे तर अशा महिलांनी नक्की इकडे या. हा कार्यक्रम आपल्यासाठीच आहे.
प्रियंका, तू पण अष्टभुजाची आहेस ना?
या इकडे. बाय का. अष्टभुजा महिला मंडळ यांचं इथे हार्दिक स्वागत करते आणि फार कौतुक त्यांचं की सगळ्या लातूरच्या महिलांना एक छोटासा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम अष्टभुजा महिला मंडळ यांनी केलेलं आहे. अष्टभुजा म्हणजे 8 जणी आणि ह्या 8 जणी फार युनिटीने छान काम करतात. अगदी अस्तित्व चालवण्यासाठी सुद्धा मला प्राचीची नेहमी खूप मदत होत असते. अस्तित्व आणि अष्टभुजा या दोन्ही काय म्हणूयात की संयुक्त विद्यमाने लातूरमधल्या महिलांना एक चांगला स्टेज उपलब्ध करून देण्याचं आम्ही निश्चित केलेलं आहे. त्याबद्दल प्राची औसेकर ताई आणि वर्षाताई यांचे सगळ्यांचे फार मनस्वी कौतुक.
सर्वप्रथम सौ रागिनीताई.
सगळ्यांची आवडती प्रिय सखी रुपाली अजय बोराडे. काय म्हणतात ती हेमा मालिनीला नेहमी म्हणतात ते एव्हरग्रीन गर्ल, ड्रीम गर्ल. ती नेहमी सतत एवढं काम करून सुद्धा अतिशय प्रफुल्लित दिसणारी, असणारी, मनाने आणि दिसण्याने. तिचं स्वागत करण्यासाठी कोण राहिले आपले? हा, काशीबाई हांडे ताईला विनंती करते की आपण पुढे येऊन तिचं स्वागत करायचं आहे. वर्षा, तू पुढे. वर्षाताई आणि हांडेताई, आपण दोघींनी पुढे यायचं आहे, पुढे येऊन स्वागत.
सर्वांना नमस्कार. रागिणी यादवताई आणि त्यांच्या टीमनी अतिशय सुंदर उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. महिला बचत गटाच्या अंतर्गत त्यांनी अशा पद्धतीचं आयोजन केलं आणि ते सुंदर पद्धतीने आयोजन केलेलं आहे. एक्झिक्यूट करताना सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीनं एक्झिक्यूट केलेलं आहे आणि आम्हाला सुद्धा असं वाटत नाहीये की हे पहिल्यांदाच त्यांनी केलेलं आहे. एवढं परफेक्शन त्यांच्या प्रत्येक, असंही प्रत्येक कार्यामध्ये रागिणीताईंचं परफेक्शन असतंच आणि ते आता आपल्या सगळ्यांना हे व्हिजिबल या माध्यमातून झालेलं आहे. रागिणीताईंनी बऱ्याच दिवसापासूनची धडपड आणि त्यांचं एक स्वप्न म्हणलं तरी काही म्हणायला हरकत नाही, कारण बऱ्याच वेळेस या गोष्टीसाठी सुद्धा चर्चा झालेली होती. त्याच्यामुळे रागिणीताईंनी जे स्वप्नात होतं ते सत्यात या ठिकाणी करून दाखवलेलं आहे आणि हे सगळं तुमच्या टीममुळे झालेलं आहे. जसं अष्टभुजा महिला मंडळ याच्यामध्ये मी एकटी काहीच करू शकत नाही, कारण ते टीम वर्क आहे. त्याच पद्धतीनं रागिणी यादवताई आणि त्यांच्या टीमनी हे सुंदर उपक्रम या ठिकाणी अस्तित्वात आणलेला आहे. त्यासाठी त्यांचं खूप खूप मनापासून कौतुक. आणि पुढील अशा वेगवेगळ्या योजना तुम्ही अजून अंमलात आणा, ज्या की लातूरच्या महिलांसाठी उपयुक्त असतील आणि लातूरच्या महिलांसाठी हितकारक असतील. अशा प्रत्येक उपक्रमाला अष्टभुजा महिला मंडळाकडून संपूर्ण प्रतिसाद त्या ठिकाणी असेल आणि जी काही मदत लागेल तेवढी मदत आम्ही आमच्या पद्धतीने करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, माझी मैत्रीण सुगरणीचे लोणचे प्रीतम जाधव मॅडम, कौतुक किती भरभरून करता येईल ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे सुगरणीचे लोणचे प्रीतमताई आहेत. ज्या ज्या वेळेस माईक मिळेल आणि ज्या ज्या वेळेस अष्टभुजा महिला मंडळ असेल त्या त्या वेळेस तोंड भरून कौतुक हे कसं करायचं हे खरंच प्रीतमताई यांच्याकडून शिकलेलं कधी पण चांगलं, कारण जेवढं कौतुक ती करते त्या पद्धतीने आम्ही काम करतो का नाही आम्हाला माहीत नाही, पण कौतुक करते म्हणून आम्हाला सुद्धा त्याचा उत्साह आहे की बाबा मोठ्या प्रमाणात आपणही ह्या अपेक्षांना पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि अष्टभुजा आणि अस्तित्व हे कायम सोबत आहेत आणि कायम सोबतही राहणार आहेत. त्याच पद्धतीनं माझी गोड मैत्रीण रुपाली या ठिकाणी बऱ्याच दिवसांनी तिची सुद्धा भेट या निमित्ताने झालेली आहे. अतिशय ऍक्टिव्ह पर्सनॅलिटी, गोड पर्सनॅलिटी, नवरा बायकोची जोडी या ठिकाणी आहे, तिची सुद्धा या ठिकाणी आम्हाला भेट झाली. आणि ज्यांच्याकडे बघून आम्ही हे सगळं करण्याचा प्रयत्न करते अशा शुभदा मॅडम, ज्या की आयडल पर्सनॅलिटी आहेत, नीता मॅडम ह्या लातूरमधल्या आयडल पर्सनॅलिटी आहेत आणि एकदम साधा आणि सरळ स्वभाव जर म्हटला, जे शिकण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत, एक तर त्यांचं परफेक्शनही आहे आणि दुसरी गोष्ट शिकण्या जे काही त्यांनी सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहतात हे अगदी त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे आणि शिकण्यासारखं आहे. नक्की शुभदा मॅडम आणि नीता मॅडम तुमच्याकडून हे आम्ही आत्मसात करू. शेवटी अजून एकदा रागिणी यादवताई आणि सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देते आणि थांबते.